तज्ज्ञ परीक्षक, श्रोते, ज्ञाते आणि वक्ते हो, आज विषय मांडतोय डॉक्टर कर्म कर्मवीर भाऊराव पाटील यांचे विचार आणि नवे शैक्षणिक धोरण. खरं तर विचार करायला गेलं तर आपल्या लक्षात येईल की ह्या विषयाचं शीर्षक असं काय आहे? डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचे विचार आणि नवीन शैक्षणिक धोरण यांचा संबंध काय असेल? तर तुम्हाला मला सांगायला आवडेल की नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, ज्यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर कस्तुरी रंगनाथन आहेत, जे इस्रोचे माजी संचालक आहेत, त्यांनी नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी एक विस्तृत असे डॉक्युमेंट निर्माण केले, ज्यामध्ये विविध प्रकारच्या सूत्रांचा अवलंब नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अंतर्भाव करण्यासाठी वापरला जाणार आहे आणि भविष्यात दोन हजार पंचवीस पर्यंत हे शैक्षणिक धोरण सर्वत्र अंमलात आणलं जाणार आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विविध विचारांची आणि त्यांच्या आचरणाची व जीवनक्रमामधील प्रत्येक घटनेशी या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जवळपास प्रत्येक ठिकाणी आपल्याला अवलंब दिसेल. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी कुंभोज येथे झाला, हे आपल्या सर्वांना माहीतच असेल. पण त्यांचा विद्रोही त्यांचा विद्रोही आवाज, त्यांचे स्वातंत्र्य, स्वावलंबन, स्वाभिमान आणि श्रमनिष्ठा या चार सूत्रांप्रती असणारे प्रेम आपल्याला क्षणोक्षणी जाणवेल. आणि मी तुम्हाला नवीन शैक्षणिक धोरणाशी संबंधित असणारे त्यांचा प्रत्येक विचार आणि त्यांच्या जीवनातील घटनाक्रम टप्प्याटप्प्याने सांगत जाईल, त्याचा तुम्ही तार्किक अवलंब करा. प्रथमतः पाहायला गेलं तर आपल्या मित्राला सार्वजनिक पाणी पुरवठ्यावरचं पाणी घेता येत नाही म्हणून रहाट मोडणारे आपले कर्मवीर, यामधून त्यांचा विद्रोही आणि स्वातंत्र्य या सूत्राकडे त्यांचे असणारे लक्ष आणि त्यांचा असणारा आत्मसात केलेला त्यांचा गुण आपल्याला दिसून येतो. हाच गुण आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिकवतो की भारतीय संस्कृती, स्वातंत्र्य, कल्चर आणि भाषा यांचा अवलंब आपल्याला भारतीय नवीन शैक्षणिक धोरणामध्ये करायचा आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला भारतीय संस्कृतीचा अवलंब करायचा आहे आणि तोच विचार आपल्याला अण्णांच्या कृतीमध्ये दिसतो. अण्णांनी कमवा शिका ही योजना स्वातंत्र्यपूर्वी काळात आणली. आपल्याला आता स्वातंत्र्य मिळालेलं असून विविध संस्था आणि शिक्षण संस्था काढ काढताना आणि चालवताना नाकीनऊ येते, परंतु हा विचार अण्णांनी स्वातंत्र्यपूर्व काळात, इंग्रजांच्या काळात इतक्या मोठ्या संस्था स्थापन करून आपल्याला दाखवून दिलं की सहावी नापास असलेला व्यक्ती आज डी लिट ही मानद पदवी, विद्येची माहेरघर असणाऱ्या पुण्याच्या पुणे विद्यापीठाने त्यांना डी लिट ही मानद पदवी द्यावी, इतकं कर्तृत्व या माणसाचं, या महामानवाचं आपल्याला दिसून येतं. इतकेच नाही तर त्यांच्या कारकिर्दीच्या आणि त्यांच्या कार्याचा सत्कार व्हावा म्हणून भारत सरकारने त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार दिला.
या प्रत्येक गोष्टीचा विचार करत असताना आपल्याला असं लक्षात येतं की कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारसरणीमध्ये आपल्याला स्वावलंबन याला खूप महत्त्व दिलेलं दिसून येतं. आपल्या दोन हजार पंचवीस पर्यंतच्या नवीन शैक्षणिक धोरणाचे उद्दिष्ट हेच आहे की पन्नास टक्के पर्यंत विद्यार्थी हा व्यावसायिकदृष्ट्या सक्षम असला पाहिजे. स्टार्टअप, एंटरप्रिनरशिप हे आपल्याला शब्द आत्ता जाणवतात, परंतु हा विचार अण्णांनी स्वातंत्र्यपूर्व काळात मांडलाय. एकोणीसशे एकोणचाळीस साली, एकोणीसशे पस्तीस साली त्यांनी ज्या विविध सामाजिक संस्था उभ्या केल्या, ज्यामध्ये वसतिगृह, शिक्षण संस्था यांचा समावेश होतो, तर या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला जाती धर्माचा भेद कुठेही दिसून येत नाही. महात्मा गांधीजींनी त्यांना एकोणीसशे पस्तीस साली फेलोशिप जाहीर केली पाचशे रुपयाची, ती छत्रपती शाहू बोर्डिंगसाठी जे साताऱ्यामध्ये आहे. त्याचवेळी भारत सरकारने त्यांना हजार रुपयाची फेलोशिप लागू केली. त्यावेळी फक्त अट हीच घालण्यात आली की दोन पैकी एक तुम्हाला ठेवता येईल. तर हजार रुपयाचा मोह न करता हरिजन सेवक फंडातून मिळणारे पाचशे रुपये हे आज सामाजिक मूल्य जाणून त्यांनी पाचशे रुपयाची फेलोशिप स्वीकारली व हजार रुपयाची भारत सरकारची फेलोशिप नाकारली. यातून आपल्याला त्यांचा स्वाभिमान दिसून येतो आणि स्वाभिमानाची चतुसूत्री आपल्याला नवीन शैक्षणिक धोरणामध्ये दिसून येते की आपल्याला भारतामध्ये जी तंत्रज्ञान आणि पॉलिसी विकसित करायची त्यामध्ये आपल्याला स्वावलंबन आणि स्वातंत्र्य, स्वाभिमान आणि श्रमनिष्ठा यांना महत्त्व द्यायचं आहे. Stipend entrepreneur stipend entrepreneurship, apprenticeship ह्या आत्ताच्या गोष्टी आहेत, परंतु त्या कमवा शिका योजनेच्या माध्यमातून कर्मवीर भाऊरावांनी त्या काळात प्रस्थापित केल्या आहेत आणि त्या आज तागतही चालू आहेत आणि यशस्वीपणे त्यातून विद्यार्थी घडत आहेत. कर्मवीरांना ज्यावेळी घरामध्ये अपमान झाला, त्यांच्या त्यांच्या जेवत्या ताटावर त्यांचा अपमान झाला व त्यांच्या पत्नी पत्नीच्या डोळ्यातून जे अश्रू त्यांच्या ताटात पडले त्याचा इतका प्रगल्भ त्यांच्या मनावर खोल परिणाम झाला की ते विद्रोही झाले नाहीत, तर एक क्रांतिकारक, एक समाज सुधारक बनले. ज्यावेळी नियती आपल्याला त्या मार्गावर नेत असते त्यावेळी त्या मार्गामध्ये खडतर वाटा, खडतर प्रश्न निर्माण होतात, स्वाभिमानाला ठेच पोचवली जाते. त्यावेळी सक्षमपणे उभारणे हेच आपलं कर्तव्य असतं. आणि ते मी तुम्हाला एका प्रसंगातून सांगतो. अण्णांना पैशाची मोठी अडचण निर्माण झाली, पगार आणि विद्यार्थ्यांना जेवण देणं इतकं इतकं मुश्किल बनून गेलं की त्यांनी देणग्या मागायला सुरुवात केली. त्यावेळी एका व्यापाऱ्याला ही गोष्ट समजली. व्यापारी तिथे हजर झाला, मोठा चेक घेऊन आला. फक्त एवढंच म्हणाला की अण्णा, ह्या कॉलेजला फक्त माझ्या वडिलांचं नाव घ्या. अण्णा त्या क्षणी ताट दिशी उठून म्हणाले, एक वेळ मी माझ्या जन्म बाप जन्मदात्या बापाचं नाव बदलेन, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी बदलू शकत नाही.
यामधून आपल्याला अण्णांचा स्वाभिमान दिसून येतो. इतकेच नव्हे तर या अण्णांचे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या प्रती असणारे विचारांचे ध्येय धोरण आणि त्यांनी आत्मसात केलेले गुण यांचा परिणाम आपल्या त्यांच्या जीवनपटावर दिसून येतो. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जशा रयत शिक्षण संस्थेच्या सातशे सत्तावन्न शाखा आज अण्णांमुळे, केवळ अण्णांमुळे आहेत. बहुजन समाजातील विद्यार्थ्याला शिक्षणाचे शिक्षणाची दारं उघडून देण्याचं काम खूप समाजसुधारकांनी केलंय. परंतु मला एक गोष्ट अग्रगण्यपणे इथे सांगावीशी वाटते की त्या सर्व संस्था पुणे, मुंबई अशा शहर लेवलच्या ठिकाणी आहेत, परंतु अण्णांनी प्रत्येक गावात शाळा व्हावी हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी स्वतःचं पूर्ण आयुष्य समर्पण केलं आणि त्या.